तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा,
माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेविली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेविली होती माझ्या लाडक्या गणाची,
माझ्या हाताने ठेविली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेविली होती माझ्या लाडक्या गणाची.
तो चकचक सोन्याचा. मोमो रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा, मोमो रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा, माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा,
माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, छुम छुम वाजते.
घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा, होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा,
होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा, होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा,
माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा,
माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने.
तो दरवर्षी आपल्याकडे गणपतीचं आगमन होतं आणि दरवर्षी आपण वेगवेगळ्या थीमनुसार गणपतीचं डेकोरेशन बनवतो. तर यावर्षी आपण काशीघाटची प्रतिकृती साकारली आहे. तर या प्रतिकृती आपण पूर्ण इको फ्रेंडली बनवले, कोणतेही प्लास्टिक वगैरे किंवा कोणतेही जे नैसर्गिक स- निसर्गाला हानिकारक असेल असे कोणतेही पदार्थ वापरले नाही आहेत आपण. हा देखाव्यामार्फत आम्ही एक उद्देश देतो की आपण कमीत कमी प्लास्टिक वापरावं किंवा नदी प्रदूषण जे होते, गंगा प्रदूषण जे नरेंद्र मोदी यांनी चालू केलं की गंगा स्वच्छ करायला हवी, तसं प्रत्येक नदीचं आपण संरक्षण करायला हवं, हे या देखाव्यामार्फत आम्ही प्रयत्न करतो आहे दाखवायचा. काय म्हणता? अ, सजावट बनवण्यासाठी आम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा दिवस लागले. त्यानंतर मग फिनिशिंग करण्यासाठी एक दिवस असा पूर्ण लागला. सो टोटल एक ते प- पंधरा ते वीस दिवसामध्ये हा देखाव पूर्णपणे साकारण्यात आला.
मी असा संदेश देईल की अ, जे प्लास्टिक, थर्माकॉल वगैरे ह्याच्यापासून जे प्रदूषण होतं ते टाळावं आणि अ, त्याच्यामुळे जे प्राण्यांना हानिकारक वगैरे होतं आहे ते ते हे हो जा झायला पाहिजे आणि अ, स्वच्छता, सगळीकडे स्वच्छता राहिली पाहिजे. पाण्यामुळे प्रा पाणी प्रदूषण ते आपण अ, जे यूज करतो त्याच्यामुळे प्राण्यांना जे प्रदूषण अ, त्रास होतो अ, ते न झा अ, व्हायला नको आहे, बस मी एवढं सांगू शकतो. हां, सर्वांना आमच्या पूर्ण पाटील परिवाराकडून अ, शुभेच्छा सर्वांना. ग- सर्वांना आमच्या पाटील परिवाराकडून अ, गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा.